सत्तापदावर नरेंद्र मोदींना 23 वर्ष पूर्ण. 23 वर्षात मोदींची कारकीर्द ठरली धडाकेबाज. लोकसभेत सुप्रिया यांचा प्रचार केला. राष्ट्रपत जाताच हर्षवर्धन पाटलांची बंडखोरीची कबुली. हर्षवर्धन पाटलांनी हाती तुतारी घेणे यात नवं काय? देवेंद्र फडणवीसांचा खोचक सवाल. उमेदवारी मिळण्यापूर्वी अडसूळ यांचे शक्तीप्रदर्शन. खासदार श्रीकांत शिंदेंवर जेसीबीने पुष्पवृष्टी करून स्वागत. दर्यापूर इथं शिवसेनेचा भव्य मेळावा. दर्यापुरात बाहेरचे पार्सल चालणार नाही, नवनीत राणांची अभिजित अडसूळ यांच्यावर टीका. सांगलीत आजी माजी खासदार भिडले. विशाल पाटील आणि संजय पाटलांमध्ये वादावादी. तासगावच्या रिंग रोड मंजुरीचा वाद पोहोचला विकोपाला. महाराष्ट्राची सर्कस झालीये, कुणीही उठतं आणि उड्या मारतं, राज यांचे खडे बोल. आरे ते बीकेसी भुयारी मेट्रो मुंबईकरांच्या सेवेत गारेगार आणि सुरक्षित प्रवासामुळे मुंबईकर खुश.